ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट सुरू आहे, त्यावर संपूर्णपणे राज्य शासनाचं नियंत्रण आहे. महापालिकेत लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासन नागरिकांची समस्या ऐकून घेत नसल्यानं सर्वसामान्य जनतेला प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. ठाणेकर नागरिकांना खड्डेमुक्त रस्ते, पिण्याचं पाणी, घनकचरा यांसारख्या मूलभूत सुविधा मिळणे देखील मुश्किल झाले. महापालिकेची स्वतःची कचरा भूमी नाही, त्यातच शहरात कचरा कोंडी झाल्यानं काँग्रेसच्या वतीनं महापालिका मुख्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनास प्रदेश सरचिटणीस ठाणे प्रभारी चंद्रकांत पाटील, प्रदेश सचिव संतोष केणी प्रामुख्यानं उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी काँग्रेस पक्ष निवडणुका होत अथवा न होत सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर सातत्यानं आवाज उठवत राहणार आणि सत्ताधारी आणि प्रशासनाचा भ्रष्टाचार बाहेर काढणार असं सांगितलं. तर मागील 10 दिवसापासून शहरातील कचरा पूर्णपणे उचलला गेला नसून सत्ताधाऱ्याच्या संगनमतानं 10 वर्षांच्या निविदेचं नियोजन करणारं प्रशासन 10 दिवसाचा कचरा उचलू शकत नाही, हे महानगरपालिकेचं तसंच सत्ताधाऱ्यांचं अपयश असल्याचं शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सांगितलं. गेली 25 वर्ष सत्ता असून कुठलीही ठोस उपाययोजना करू शकले नाहीत, त्यामुळे ठाणेकरांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार सुरू असून शहरातील कचरा कोंडीचा प्रश्न न सुटल्यास नागरिकांच्या रोषाला सामोरं जावे लागेल. म्हणूनच प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी महापालिका मुख्यालयासमोर ढोल वाजवत हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी हातात विविध घोषणांचे फलक घेत सत्ताधारी तसंच प्रशासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत ढोल वाजवून मुख्यालयाचा परिसर दणाणून सोडला. तसंच याबाबत ठाणे महापालिका आयुक्तांनाही निवेदन देण्यात आलं. यावेळी ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, महिला अध्यक्षा स्मिता वैती, शिल्पा सोनोने, सेवादल अध्यक्षा रवी कोळी, महेंद्र म्हात्रे, हिंदुराव गळवे, शिरीष घरत, मिलिंद कोळी, स्वप्नील कोळी, युवक काँग्रेसचे आशिष गिरी, विनीत तिवारी, स्वप्नील भोईर, महेश पाटील, जनाबा पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते.
कचरा उचलायला यांच्याकडे यंत्रणा नाही. गेले 10 दिवस ठाणा कचऱ्याने तुंबलेला आहे आणि तिकडे मोठे मोठे अधिवेशनात भाषणं करतात. एकनाथरावजी शिंदे भाषणं करतात, सरनाईक साहेब आमची भाषणं करतात. मात्र या ठिकाणी महानगरपालिकेला वाऱ्यावर सोडलेलं आहे, ठाणेकरांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. पैसे वाटून इलेक्शन जिंकले आणि आता तिकडे निधीचं वाटप करतायत. मात्र ठाणेकर बेहाल आहेत. क्लस्टरमध्ये दादागिरी चाललेली आहे, गोरगरिबांवरती दडपशाही चाललेली आहे, SRA मध्ये दादागिरी चाललेली आहे, शासकीय निधीचा बट्ट्याबोळ आहे, बदल्या बढत्यांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, शैक्षणिक भूखंडांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, ठाण्यात वाहतूक कोंडी आहे, ठाण्यात पाण्याची समस्या आहे, ठाण्यामध्ये मेट्रो बेहाल आहे. 2035 पर्यंत मेट्रो होणार नाही, फक्त कलर रंगवलेले आहेत पिलर बिल्डर लोकांचे, बिल्डर लोकांना घेऊन कॅबिनमध्ये बसतात, बिल्डर लोकांसाठी मेट्रो पिलर रंगवलेले आहेत, मेट्रोचा पत्ता नाही, त्यांचे फ्लॅट विकले जावेत, त्यांच्याकडे पैसा गोळा करतात. अजय अशर सारख्या बिल्डरला हाताशी धरतात आणि संपूर्ण ठाणं लुटून आता विधानसभेत मोठी मोठी भाषणं करतात, शेर का बच्चा, अमुक का बच्चा. अरे लोकांची काळजी घ्या. इथे वाघ असतो तो जंगलाचा राजा असतो. लोकांची काळजी घ्या. इथे लोकांना बेहाल करून यांनी सोडलेलं आहे. म्हणून.